नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, पार्वती पते हर हर. आई भवानी, स्वराज्य संकल्पक राजमाता जिजाऊ, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठावर आज उपस्थित असलेले माननीय खासदार श्रीनिवास पाटील, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, माननीय वैशालीताई शिंदे, तसेच इतर सर्व पदाधिकारी आणि माझ्या समोर उपस्थित असलेल्या तुम्ही सर्व मतदार माता भगिनी, तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार आहे. हा महाराष्ट्र जिजाऊ मासाहेबांचा आहे, हा महाराष्ट्र पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा आहे, हा महाराष्ट्र सावित्रीमाईचा आहे. तसाच हा महाराष्ट्र आपल्या संसाराचा गाडा अविरतपणे रेटणाऱ्या तुम्हा सर्व माता भगिनींचा आहे. संसाराचा गाडा तुम्ही व्यवस्थित रेटत असतानाही आज महागाईने सगळ्यांची पाठ मोडली. मला माहिती आहे, आज खेडेगावामध्ये अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये तुम्ही महिला काम करत आहात, आपला संसार करत आहात. आता शेतामध्ये रोजगाराला गेलात तर साधारणपणे 100 रुपये ते 125 रुपये एवढ्या रोजगारावर तुम्ही काम करत आहात. अशा वेळी प्रश्न निर्माण होतो, आमच्या मुलांची शिक्षण ही होणार कशी? इतक्या अत्यंत महागाईची मुलांची शिक्षण झालेली आहे. खेडेगावामध्ये यात्रा असतात, यात्रांसाठी मूल आपल्या आई वडिलांकडे हट्ट करतं की आम्हाला नवीन कपडे हवे, पण माता भगिनींना सुचत नाही की माझ्या लेकराला नवीन कपडे हे कशा पद्धतीने मी दिले पाहिजे. एवढ्या अतोनात परिस्थितीत आपल्या माता भगिनी मुलांची शिक्षण करतात, त्यापुढे मुलं शिक्षणासाठी आणखी शिक्षणासाठी पुणे, मुंबई इतर ठिकाणी जातात, उच्च शिक्षण घेतात, पण त्यांना नोकऱ्या नाहीत. मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांच्या मनात एक खदखद आहे, तुम्हा सगळ्यांना आपल्या मुलाबाळांची काळजी आहे, कारण तुम्हाला कळत नाहीये अचानकच कुठली तरी एखादी बातमी टीव्हीवर पाहिली जाते आणि मनात प्रश्न निर्माण होतो, माझा मुलगा पुण्यात शिक्षण घेतोय, तो आत्महत्या तर करणार नाही ना?
आज त्याला नोकऱ्या नाहीये, तो माझ्यापासून लांब आहे, पण तो सुरक्षित आहे का? अत्यंत वाईट हालाखीत आपण सगळे संसार रेटतोय. पण आता या निवडणुकीमध्ये आपण आपल्या भावाला, आपल्या हक्काच्या माणसाला निवडून दिलं पाहिजे, जो खऱ्या अर्थाने गोरगरिबांचे प्रश्न मांडणारा असेल, आपल्यासाठी अहोरात्र काम करणारा असेल. आणि अर्थातच आपल्या सगळ्यांचे बंधू माननीय shashikantshinde साहेब, मला असं वाटतं आपल्या सगळ्यांच्या मनात त्यांच्याविषयी अतिशय प्रेम आहे, आस्था आहे आणि त्याचमुळे आपण त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. आज ताईंनी अतिशय उत्तम भाषण केलं, बरेच मुद्दे माझ्याही लक्षात आले. आरक्षणाचा मुद्दा आहे, महिलांना आरक्षण मिळालं, पण त्याच देशामध्ये आज मणिपूर सारख्या ठिकाणी महिलांवर अन्याय अत्याचार होतो, त्यावेळी कुणीच का बोलत नाही, त्याविषयीच्या बातम्या कुणीच का दाखवत नाही? ही हळहळ आम्हा प्रत्येक तरुण तरुणीच्या मनात आहे. अशा पद्धतीच्या बातम्या ह्या दाबल्या जातात, तरी कुठून ना कुठून तरी अशा पद्धतीच्या बातम्या या आमच्या कानावर येतात. जेव्हा महिला खेळाडूंबरोबर अतिशय चुकीच्या पद्धतीने त्यांची वागणूक त्यांना दिली जाते, त्यांच्याविषयी राजकारण केलं जातं आणि महिला खेळाडूंना आपलं मेडल हे देशाला परत द्यावं लागतं. ही खदखद व्यक्त करण्यासाठी आज मला असं वाटतं मी तुम्हा सगळ्यांच्या समोर उपस्थित आहे. महागाई, बेरोजगारी, आपण सगळे शेतकऱ्यांची मुलं आहोत. शेतमालाला हमीभाव मिळणं हा सगळ्यात महत्वाची आजच्या काळातली गरज आहे. कांदा निर्यात बंदी हा तर इतका मोठा प्रश्न आहे, कारण मला माहिती आहे माझ्याही घरी कांद्याची शेती होते. 2 रुपये 4 रुपये किलोने माझ्या मम्मीला कांदा विकत द्यावा लागतो. अशा वेळेला वाटतं की इतकं प्रचंड कष्ट तुम्ही का करताय? आज शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर देश खाणार काय? सगळ्याच गोष्टी आपण बाहेरून आणणार आहोत का? ते शक्य आहे का? तर शेतकरी हा जगला पाहिजे आणि त्यासाठी आपण अशाच माणसाला निवडून दिलं पाहिजे जो माणूस आपल्या हक्काचा आहे. आणि तुम्हा सगळ्यांना मनापासून विनंती करते की 7 तारखेला तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबा आणि आपल्या भावाला प्रचंड बहुमतांनी विजयी करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India TVला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.